नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर आदित्यला भेटायला समोरासमोर आलेला असतात. सागरला आदित्यला बघून खूपच आनंद होतो. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, चल सावनी, आपण आपल्या लंडनच्या ट्रिपचं प्लॅनिंग करूया मस्तपैकी. याला बोलू दे जेवढा हवा तेवढा वेळ त्याच्या मुलाबरोबर. असे म्हणून आता सावनी आणि हर्षवर्धन बाहेर निघून जातात. तेव्हा लगेच आदिला सागर विचारू लागतो, आदी बाळा तू कसा आहे? मात्र आदी सागरकडे लक्ष न देता सारखा मोबाईलपणे बघत असतो. आदित्यला विचारू लागतो, कसा आहेस बाळा? तेव्हा आदित्य बोलतो, तुम्हाला फाईल्स मिळाली ना, मग मला पेशन्स हवे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, दिले तुला पेशन्स दिले, तुला काय हवंय ते सांग पटकन. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, मला लंडनला जायचंय. तेव्हा आता सागर म्हणतो, हो का, लंडनला जायचंय का तुला? बरं ठीक आहे जा, तुला ना तिथल्या सगळ्यात मोठ्या हॉटेलमध्ये तुझी बुकिंग करतो. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, तुम्हाला काही करायची गरज नाही, जे काही करायचंय ते हर्ष अंकलनी केलंय, तुम्ही फक्त सही करा. असे आता आदित्यने खडसावून सागरला सांगितलेले असते. त्यानंतर इथे आता स्वाती निघालेली असते. तर इथे सर्वजण टेन्शनमध्ये बसलेले असतात. तेवढं स्वाती म्हणते, काय झालंय? मग लगेच बापू काका बोलतात, आदित्यने सावनीच्या घरी सागरला भेटायला बोलवले. आता मात्र आदित्य आलाय हे ऐकून स्वातीलाही खूप आनंद होतो. तेव्हा स्वाती बोलते, अरे मग आपण सगळे का नाही गेलो त्याला भेटायला? चला चला, पण मला एअरपोर्टला जायला उशीर होईल, मी नाही जात, पण तुम्ही सगळे जा. तेव्हा इंद्रा बोलते, नाही नको, कशाला, सागर गेलाय ना भेटायला, मग कशाला उगाच. तेव्हा लगेच आता इंद्रा स्वातीला सांगते, जपून जा गं बाई. तेव्हा बापू काका बोलतात, हो काळजी घे आणि पोहोचल्यानंतर फोन कर. तेव्हा मुक्ता बोलते, मी येऊ का तुम्हाला तिथपर्यंत ड्रॉप करायला? तेव्हा लगेच मुक्ताला स्वाती बोलते, नाही नको, मी जाते बरोबर. असे म्हणून आता स्वाती निघालेली असते. त्यानंतर इथे आता सागर ती फाईल उघडून बघतो. तर सागरला धक्काच बसतो. तेव्हा तो आदीला विचारतो, हे सगळं काय आहे आदी? तेव्हा लगेच आदी म्हणतो, हो मला माझ्या पासपोर्टवरचं नाव बदलायचे, तुमचं नाव सोडून हर्ष अंकलचं नाव लावायचे. आता मात्र सागर लगेच आदित्यजवळ येतो आणि म्हणतो, काय झालंय तुला? तुला कोणी फितवलंय का माझ्याबद्दल? कोणी काही बोललं का? तेव्हा सागर म्हणतो, नाही, मला कोणीही काही बोललं नाही, मीच इथे आलोय आणि मला माझ्या पासपोर्टवरचं नाव बदलायचंय, प्रोसिजर चालू करायची, तसा माझा व्हिसा होणार नाही, पटपट काम करा. तेव्हा लगेच सागर बोलतो, हे बघ आधी आधी माझ्याकडे पैसा नव्हता, पण आता तू म्हणशील तिथे मी तुला नेऊ शकतो, बोल ना काय करू मी तुझ्यासाठी, बोल ना. सागर म्हणतो, हे बघ आधी बापाचं नाव बदलायला निघालास तू, अरे सागर कोळी मी तुझा बाप आहे आणि तू त्या हर्ष अंकलचं नाव लावतोय, असं का करतोय? तेव्हा आधी म्हणतो, हे बघा तुम्ही साईन करा आणि इथून जाऊ शकता. तेव्हा आता सागर म्हणतो, ठीक आहे, मी रोज विचार करायचो तुझ्याच प्रेमासाठी मी वाटेल ते करेन, मग त्यासाठी ही सही करावी लागली तरी चालेल. असे म्हणून आता सागर त्या पेपरवरती सही करतो. आदित्य मात्र काही न बोलता शांतपणे बसलेला असतो. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे आता माझं काम झालंय. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, झालंय ना काम, मग तुम्ही जाऊ शकता.
तेव्हा सागर म्हणतो, जाता जाता मी एकच सांगतो, माझं तुझ्यावरती खूप प्रेम होतं आधीपासून आणि आत्ता पण आहे. या पेपरमुळे काहीही फरक पडणार नाही. आता आदित्य लगेच ते पेपर उचलणार ते सागर त्याचा हात पकडतो आणि म्हणतो, जेव्हा झाला होता ना त्यावेळेस आनंदाने उड्या मारत मी हॉस्पिटलला गेलो होतो. जे भेटेल त्याला मिठी मारत होतो, कारण तुझा या इवलासा हात मी कधीही सोडणार नव्हतो. पण नशिबाने लवकरच तुझा हात माझ्यापासून दूर केलाय. त्यानंतर इथे आता सागर आदित्यची हात जोडून माफी मागतो, पण मात्र आदित्यला त्याच्या फिलिंग्सची काहीच कदर नसते, तो त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्यानंतर इथे आता मुक्ता घरी एकटीच असते, ती सागरची घरी वाट बघत असते. तेवढ्यात सागर तिथे येतो. आता सागरचा चेहरा खूपच उतरलेला असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, काय बोलणं झालं असेल आदित्य बरोबर, काय झालं, एवढा का चेहरा पडला यांचा? तर सागर मुक्ताजवळ विचारपूस करतो, कोमल, स्वाती सर्वजण कुठे गेले? तेव्हा मुक्ता बोलते, घरी कोणीच नाहीये, सध्या मी एकटीच घरी आहे, तुम्हाला काय हवंय? तेव्हा सागर म्हणतो, मला चहा हवा होता पण काही गरज नाही, मी करू शकतो. तेव्हा मुक्ता बोलते, मला पण कॉफी करायची, मी करून देते. पण सागर काही न बोलता लगेच किचनमध्ये येतो. तर इथे आता मुक्ता लायटरने गॅस पेटवत असते, पण तिला तो पेटत नाही. सागर लगेच काडीपेटीने काडी ओढतो आणि गॅस पेटवतो. तर मुक्ता आता कॉफी बनवत असते आणि सागर त्याच्यासाठी चहा बनवत असतो. तर आता दोघेही न बोलता एकमेकांशी रागरागाने भांडत असतात. इथे चहा करत असताना सागरचा फोन वाजतो. तर आता सागर फोन उचलतो आणि फोनवर बोलत असतानाच तो चहा उती जाणार तेच तो बटन बंद करायला जाणार तेच त्याच्या हाताला चटका बसतो. आता मात्र सागरला चटका बसलेला बघून मुक्ता लगेच त्याच्या हातावरती फुंकर मारू लागते आणि फ्रीजमधून बर्फ काढून त्याच्या हाताला बर्फ लावू लागते. तेव्हा आता मुक्ता असं बर्फ लावत असताना सागरला लगेच त्याचे आणि सावनीचे पूर्वीचे क्षण आठवतात. एकदा असंच सावनी आदित्यला खाऊ घालत असतानाच सागरला चटका बसलेला असतो. तेव्हा तो सावनीला म्हणत असतो, सावनी खरंच खूप आग होते बर्फांना. त्यावेळेस सावनी म्हणत असते की बर्फ फ्रीजमध्ये ठेवलाय, जा घेऊन जा, तुझ्या हाताला लागले ना मग तू काळजी घे, असे आता सावनी त्याला म्हणत असते. तर इथे तो आदित्य काही खात नाही, तुझ्यामुळे त्याला काही मिळत नाही, असे आता सावनीने सागरला खूप काही सुनावलेले असते. तेव्हा सागर तिला म्हणत असतो, एका मुलाला बापापासून तोडते तू. ते सर्व काही क्षण आता सागरला आठवत असतात. तेव्हा मुक्ता आता पुन्हा सागरच्या हाताला बर्फ लावू लागते. तेव्हा सागर म्हणतो, काही गरज नाही, एवढं काही झालं नाहीये, तसेही माझ्या नशिबाने मला खूप काही चटके दिले, त्यामुळे बर्फाची गरज नाही. तेव्हा मुक्ता बोलते, असं कसं हो, किती आग होत असेल त्याची. तर आता रागाने सागर बाहेर जातो. तर त्याला सावनीचे ते मागचे काही क्षण पुन्हा आठवतात की एकदा सावनीने आदित्यसाठी चॉकलेट आणलेलं असतं. ते चॉकलेट म्हणजे हर्ष अंकलनी त्याला फॉरेनवरून आणलेलं असतं. तेव्हा सावनी त्याला सांगत असते, हे बघ आधी बाळा, तू मोठा झाल्यानंतर तुझ्या पप्पासारखं होऊ नको, पप्पाच्या बॉससारखं म्हणजे हर्ष अंकलसारखं हो, ते तुला भरपूर सारं फॉरेनवरून टॉईस, खूप कार खेळणे आणणार आहेत. हे सगळं सावनीचं बोलणं सागर ऐकतो. आता तो खूप रागावतो आणि सावनीवर भडकतो. आदित्यला म्हणतो, जा आतमध्ये जा. तेव्हा आधी बोलतो, नाही मला आत्ताच चॉकलेट खायचे. आता मात्र सागर आदित्यवर भडकतो आणि त्याला आतमध्ये पाठवतो. तेव्हा सावनी बोलते, झालं ना, रडवलंस ना तू, का असं करतो दरवेळेस? अरे जगातील सर्वात मोठ्या स्कूलमध्ये जायचंय त्याला, त्यामुळे अशा सवयी तर त्याला लावाच लागेल ना. तेव्हा लगेच सागर बोलतो, अगं पण आत्ता ज्या स्कूलमध्ये जातोय ती काय वाईट आहे का? तो हुशार आहे आणि तो माझा मुलगा आहे, माझ्यावर गेलाय. तेव्हा सावनी बोलते, हो ना, तो मोठा झाल्यानंतर तुझ्यासारखाच लुजर बनेल ना, त्यामुळे मला त्याला तुझ्यासारखं होऊ द्यायचं नाही. सागर म्हणतो, माझ्याकडे जरा पैसा कमी असला तरीही मी सागर कोळी माझ्या मुलाला खूप सारं प्रेम देईल. तेव्हा सावनी म्हणते, हो का? प्रेमाने सगळं काही होत नाही, सगळ्या काही वस्तू सगळं काही मिळवण्यासाठी ना पैसे लागतात, पैसे. आणि काय रे, आदित्य मोठा झाल्यानंतर तो हॉटेलमध्ये जाईल, त्याचे बिल येईल, त्याला खूप सारे पैसे लागतील, बाईक लागतील, मग तेव्हा काय तू तुझ्या प्रेमाचं क्रेडिट कार्ड वापरणार आहेत का? म्हणतो, सावनी तुला काय झालंय, का भडकवतेस माझ्या मुलाला माझ्या विरुद्ध? तेव्हा सावनी म्हणते, मला ना कंटाळा आला, एक एक पैशासाठी मला या घरात तडफावावं लागते आणि माझ्या मुलाचे असे हाल मी होऊ देणार नाही. मला ना तुझ्या या स्वभावाचा, तुझ्या या गरीब प्रेमाचा कंटाळा आलाय, असे आता सावनीने सागरला सांगितलेले असते. आणि ती म्हणत असते, उद्या मोठा झाल्यानंतर आदित्यही म्हणेल की तू एक बाप म्हणून कमी पडतोय आणि तुझं नाव लावायला सुद्धा त्याला लाज वाटेल. असे आता सर्व काही सावनीचे बोलणे ते सागरला आठवत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये सागरचे दाढ खूप दुखत असते. तेव्हा मुक्ता आता त्याला क्लिनिकमध्ये घेऊन येते. आता क्लिनिकमध्ये आल्यानंतर दाढ काढण्यासाठी मुक्ता सागरला भूल देते. आता त्या भुलीमध्ये सागर बरळत असतो की सई माझी मुलगी नाहीये, सई माझी मुलगी नाही. आता हे ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. तेव्हा मुक्ता बोलते, खरं काय आहे ना ते नेमकं मला शोधून काढावंच लागेल. त्यामुळे मित्रांनो अशाच.